जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, पण बऱ्याच विद्यार्थ्यांना टोटल आकडा माहिती नाहीये किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत टोटल हेही माहिती नाहीये. तर त्यांच्यासाठी मी सगळ्या जिल्ह्याच्या जागा म्हणजेच या वर्षी 1 जानेवारी 2022 ते 31 डिसेंबर 2023 पर्यंत ज्या रिक्त झालेल्या जागा आहेत, ज्याची भरती यावर्षी निघालेली आहे 1 तारखेला, ठीक आहे, तर त्या सगळ्या जागा, सगळ्या जिल्ह्यांच्या टोटल एकत्रित जागा एकाच व्हिडिओमध्ये मी आणलेल्या आहेत. व्हिडिओ महत्वाचा आहे. सगळ्या पोलीस शिपाई भरतीच्या प्रत्येक जिल्ह्याच्या टोटल जागा इथं तुम्हाला कळणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, ठीक आहे. नवीन असा चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, व्हिडिओ महत्वपूर्ण असेल पुढे शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे. सगळ्यात पहिले आपण पाहणार आहोत की टोटल पोलीस शिपाई भरतीसाठी किती जागा निघालेल्या आहेत. तर 9500 जागा निघालेल्या आहेत. टोटल आकडा आहे 9595. टोटल आकडा किती आहे पोलीस शिपाई भरती? 9595. थोडक्यात व्हिडिओ असेल पण परफेक्ट असेल आपला. प्रत्येक जिल्ह्याच्या टोटल जागा तुम्हाला कळेल. कास्ट वाईज जागा बनवण्याचा सुद्धा व्हिडिओ आपण चालू केलेले आहेत, अपलोड होत आहेत एक एक करून. सगळ्यात पहिले आपण पाहणार आहोत बृहन्मुंबईला किती जागा आहेत. बृहन्मुंबईसाठी 2572 टोटल पोलीस शिपाई भरतीच्या फक्त जागा आहे. पोलीस चालकचाही व्हिडिओ असेल, कारागृह पण असेल, SRPFचा पण व्हिडिओ मी असा बनवणार आहे, ठीक आहे. ठाणे शहरसाठी 666 जागा आहेत. नवी मुंबई पोलीस आयुक्तालय 185 जागा आहेत. मीरा भाईंदर 231 जागा आहेत. पिंपरी चिंचवड 262 जागा आहेत. या टोटल जागा आहे, कास्ट वाईज याच्यात सांगत नाहीये मी, ह्या फक्त टोटल जागा सांगत आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पाहूयात सोलापूर शहरसाठी 32 जागा आहेत. नाशिक शहर 118 जागा आहेत. छत्रपती संभाजीनगर शहर 212 जागा आहेत. लोहमार्ग वेगळं, शहर वेगळं, ग्रामीण वेगळं, ओके. अमरावती शहरसाठी 74 जागा आहेत. नागपूर शहरसाठी 347 जागा आहेत. मुंबई लोहमार्गसाठी 51 जागा आहेत, ठीक आहे. मुंबई लोहमार्गासाठी 51 जागा आहेत. ठाणे ग्रामीणसाठी 81 जागा आहेत. रायगडसाठी 391 जागा आहेत. पालघरसाठी 59 जागा आहेत पोलीस शिपाई भरतीच्या. सिंधुदुर्गसाठी 118 जागा आहेत. रत्नागिरीसाठी 149 जागा आहेत. कोल्हापूरसाठी 154 जागा आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर पुणे ग्रामीणसाठी 448 जागा आहेत. साताऱ्यासाठी 196 जागा आहेत. सांगली 27 जागा आहेत. सोलापूर ग्रामीण 85 जागा आहेत. नाशिक ग्रामीण 32 जागा, अहमदनगर 25 जागा आहेत. जळगावला 137 जागा आहेत. त्याच्यानंतर धुळेसाठी 57 जागा आहेत, धुळे 57 जागा. त्याच्यानंतर नंदुरबार 151 जागा आहेत. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, शहर मगाशी पाहिलं, आता ग्रामीण, ग्रामीणला 126 जागा आहेत. जालन्यासाठी 102 जागा आहेत. बीड 165 जागा. धाराशिव महत्वाचं आहे, ठीक आहे, धाराशिवसाठी 99 जागा आहेत. अमरावती ग्रामीणसाठी 198 जागा आहेत. अकोला 195 जागा, वाशिम 68 जागा आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, बुलढाणा 125 जागा आहे. यवतमाळ 45 जागा आहेत. नांदेड 134 जागा, लातूर 44, परभणी 111, नागपूर ग्रामीण 124 जागा आहे. भंडाऱ्यासाठी 60च जागा आहेत. गेल्या वर्षी जो पेपर अवघड निघाला होता जिथे, तिथे फक्त 60 जागा आहेत. ओके, त्याच्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यासाठी 137 जागा आहेत. वर्धा जिल्ह्यासाठी 20च जागा आहेत फक्त. आणि गडचिरोली, जिथे फक्त गडचिरोलीचे रहिवासीच फॉर्म भरू शकतात, तिथे 742 जागा आहेत. गोंदिया 110 जागा, पुणे लोहमार्गासाठी 50 जागा, छत्रपती संभाजीनगर लोहमार्गासाठी 80 जागा, असे टोटल पोलीस शिपाई भरतीच्या 9595 जागा आहेत. ठीक आहे, तर सगळ्या जिल्ह्यांच्या जागा एकत्रित एकाच व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये पण परफेक्ट डिटेलमध्ये तुम्हाला समजलेलं आहे. ठीक आहे, याच्यानंतर आपण पोलीस चालक भरतीसाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहे टोटल हे पाहणार आहोत. कारागृहाच्या आणि SRPFच्याही अशाच प्रकारे जागा पाहणार आहोत. व्हिडिओ महत्वपूर्ण असेल पुढे शेअर करायचा आहे आणि अजून तुम्हाला डॉक्युमेंट बद्दल म्हणा किंवा अभ्यासाबद्दल म्हणा कशाबद्दलही काही डाऊट असेल तर ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. एकतर त्याच्यावर व्हिडिओ घेऊन येईल किंवा तिथंच जर शक्य असेल तर तिथंच तुमच्या कमेंटला मी रिप्लाय देईल. Okay, wish all the best. Jai Hind.